नमस्कार बाळासाहेब दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का तुमचं? जय हरी ताईसाहेब, जय हरी. मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन केलं, धन्यवाद दादा. जेवण झालं का तुमचं? हो ताई, जेवण झालं. हो का? Okay okay. नाव माहित हो, दुपारी दुपारी सांगितलं ना लाईव्हला तुम्ही. आरुताई welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, नमस्कार, हॅलो. जेवण झालं का आरुताई? आज कुणीकडे गेलत्या? लाईक केलं, thank you Balasaheb दादा, thank you thank you. Like केलं आरुताई, धन्यवाद धन्यवाद. हो का? जेवण झालं का तुमचं आरुताई? नाटक बघायला गेलता का? गणपती बाप्पाला हो का? घ्या घ्या, फिरून घ्या. <laughs> गणपती आहे तोपर्यंत. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा छान छान. जेवण बाहेरच होतं. हो, मज्जा आहे तुमची बाबांनो मग. <laughs> बोला, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. परत दसरा दसरा खूप छान असतं. हो, आमच्याकडं पण खूप मस्त असं दसऱ्याला 9 दिवस एकदम धमाल. <laughs> दुर्गा माता आपल्या तिकडं काहीच नसतात, पण इकडं भरपूर असतात. खूप मोठमोठे असतात दुर्गा माता. 9-10 दिवस एकदम.
आत्ता रूमवर आले. हो का? आता काय जेवण खाणं झालं निवांत. पाऊस आहे का ऋताई तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस सुरू आहे आता. बाय, जातो ताई. ओके दादा, चालेल चालेल. धन्यवाद लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल. गुड नाईट, शुभ रात्री सर्वांना. पाऊस आहे ना. हो का? टीव्ही बघत बसले. हो का? हाय. हाय का आरुताई? नीरज कुमार.
नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक केलं ताई, धन्यवाद दादा. जेवण झालं का तुमचं? Welcome. फिरून आले, कंटाळा आला आहे. ओके, चालेल आरुताई, झोपा आता मग, कंटाळा आला. प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. शुभरात्री ताई. मस्त दादा, एकदम बरोबर. रेखा, हाय ताई, जेवण झालं का? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? हो झाले ताई, आता झोपायची तयारी सुरू आहे. ओके, चालेल चालेल दादा. बाकी बाळासाहेब, सुभाष काका नमस्ते. ओळखलं का? स्वागत आहे सर्वांची लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बाळासाहेब, कसे विसरणार तुम्हाला? ओके ताई, जेवण करत आहे मी. ओके रेखा ताई, हो चालेल चालेल, निवांत जेवा. कसे आहात? खूप दिवसांनी भेट झाली बाबासाहेब, बाळासाहेब. बोला.
मस्त आहे काका आणि या ताईंची ओळख नाही. हो, तुम्ही आज पहिल्यांदाच आलात ना लाईव्हला. ताई, तुम्ही सांगलीमधून आहात का? हो हो. मीनाक्षी ताई हाय. प्रतीक्षा ताई हाय. ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन केलं, धन्यवाद, thank you बरं का ताई. ताई, जेवण झालं का? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? गाव कोणतं? सांगली. सांगली दादा, आमचं गाव सांगली. तुमचं झालं का मीनाक्षी ताई जेवण? ओके, सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. Okay, good night. Good night, good night. ताई, तुमच्या महालक्ष्मी नाही येत का? असतात ना, गावी असतात. हो ताई, जेवण झालं. लाईव्ह आत्ता संपली माझी, मग तुमची लाईव्ह दिसली. हो का, तुमची चालू होती का लाईव्ह? बोला, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
तुम्ही गावी जात नाही का ताई? जाऊ ना वर्षातून एकदा तरी. हो ताई, जातो ना. वर्षातून एकदा गावी असतोच असतं. आता पुढच्या महिन्यात जाणार आहे ना दीपावलीला. आमची यात्रा असते. राज दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद दादा. कपल दादा नमस्कार. कसे आहात राज दादा तुम्ही? जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का वहिनी? हो हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. हो, मी मस्त आहे वहिनी. हो झाले अजून हो झाले आणि तुमचं? हो, आमचं पण झालं बघा जेवण. बोला, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. दादा जेवले का? हो, दादांना ठेवून मी जेवते का? दादा पण जेवले, सगळेच जेवले. हा. ओके. हनुमान दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार दादा, स्वागत आहे. शुभ रात्री सर्वांना. राज दादा शुभ रात्री, गुड नाईट. धन्यवाद लाईव्हला वेळ दिल्याबद्दल.
ताई, आजचा व्हिडिओ लय भारी, गुणवान भेटला नवरा. हो का? आज नाही मी टाकला तो, भरपूर दिवस झाले टाकलेला. जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? लाईक करा सर्वांनी, लाईक केलं नसेल तर. हो, झालं. तुमचं गाव कुठलं? आमचं गाव सांगली आहे दादा, सांगली. तुम्ही कुठून आहात सांगा. मी अक्कलकोट आहे. अक्कलकोटचे हो का? लाईव्हला जास्त येत नाही तुम्ही. हा, नाही ना जास्त, आत्ता सुरुवात केली. लाईव्ह नाही मी घेत जास्त. टाइम भेटत नाही कामातून.
मी आपल्या चॅनेलवर नवीन आहे, काही चुकलं तर माफ करा. ओके, बाय मग. ओके, चालेल दादा, बाय बाय, शुभरात्री. ताई, सांगलीची भाषा खूप छान वाटली ऐकायला. ऐकायला जयंत पाटील साहेबांची भाषा खूप आवडली आम्हाला. त्याची बहीण आमच्या राहुरीमध्ये आहे. हो का? अच्छा. वाळवा तालुका आहे त्यांचा. हा, वाळवा तालुका. बाळासाहेब दादा, ओके, चालेल, बंद करते. बाय सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट.
चला बाय बाय सीसी बाय सर्वांना बाय. शुभरात्री, गुड नाईट.